मला कुणावर हुकूमत गाजवायला आवडत नाही, पण आमच्या राजाने शिकवलंय की स्वाभिमानाला धक्का लागला की उभा फाडायचा. मग तो जंगलातला राजा का असेना, नाहीतर कुणाच्या बापाचा इतिहास का असेना. मी जिथे जिथं पाहते तिथं तिथं एकच चित्र दिसतं, भ्रष्टाचाराने गढूळ झालेलं वातावरण आणि गोरगरीब विद्यार्थी स्वतःच्या हक्कांसाठी मागत असलेली भीक. ज्या मातीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची पेरणी झाली, त्याच मातीमध्ये मी अन्यायाविरुद्ध लढते. मी आहे महाराष्ट्राची वाघीण, शिवजन्मभूमी जुन्नरची दिव्या शिंदे. माझ्या वयाच्या बऱ्याच मुला मुलींना इंजिनियर बनायचंय, वकील बनायचंय, डॉक्टर बनायचंय, पण मला समाजसेवा करायची. आणि हाच स्वाभिमान आणि महामानवांचे विचार घेऊन मी येत आहे बिग बॉस मराठीच्या घरात.